मी वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर. आज ग्रहण आहे आणि मला सकाळपासून शंभरपेक्षा जास्ती फोन आले. त्यातले बरेचसे फोन गर्भवती महिलांचे होते. हे चंद्रग्रहण म्हणजे काहीतरी भयंकर वगैरे आहे असा गैरसमज पसरलाय असं मला वाटतं. त्यामुळं हा व्हिडिओ करणं मला गरजेचं वाटलं. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कृपा करून बघा. आणि खूप सारे जे गैरसमज निर्माण करून विनाकारण धर्म बदनाम या जे काही मंडळींनी केला आहे तर त्याला माझी अशी विनंती आहे की तुम्ही जर अभ्यास करूनच अशा प्रकारचे रील्स किंवा व्हिडिओ बनवा. काहीच माहीत नाही या मंडळींना, ना धर्मशास्त्र माहिती आहे ना विज्ञान माहिती आहे, आणि मध्येच अडकलेली मंडळी काहीतरी सांगतात, त्यातले पुरोगामी मंडळी धर्माला बदनाम करायला बसले. वास्तविक जुन्या रीतिरिवाजांना बदनाम करायचं, पण यामागे नक्की गणित काय, शास्त्र काय, विज्ञान काय हे मी तुम्हाला सांगतोय. पण हे समजून घेण्याआधी तुम्हाला आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे Facebook page, YouTube channel subscribe करायला. आता सारखा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे ग्रहण काळात काही खाऊ नये. तर हा जो भाग आहे की खाऊच नये, हे धर्मशास्त्राचा काही अभ्यास नसलेल्या लोकांकडनं सरसकट सांग सांगितलं जातं. ग्रहण पाळल्यास महिला, गरोदर जे असतात, लहान मुले यांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होईल असा सुद्धा कांगावा केला जातो. या संदर्भात धर्मशास्त्र नेमकं काय सांगतं तर बाळ, लहान बाल, वृद्ध, स्त्रिया यांना ग्रहण नियमात शास्त्रकारांनी मुभा दिली आहे. ज्या प्रहरी ग्रहण असेल त्या प्रहरापूर्वी एक प्रहर निषिद्ध आहे. उदाहरणार्थ जर संध्याकाळी नऊ सत्तावन्नला ग्रहण लागणार आहे तर नऊ सत्तावन्न ते एक सत्तावीस हा जो काळ आहे या कालखंडामध्ये व्यवस्थितपणे पाळावे, खाऊ पिऊ नये, म्हणजे त्याच्या आधी खाल्लं तरी चालतं. मात्र जी लहान बाळं आहेत, स्त्रिया आहेत, वृद्ध आहेत, रुग्ण आहेत यांना मात्र कुठलाही नियम शास्त्रांनी सांगितलेला नाही. ग्रहण काळात अन्न दूषित होते असं समजलं जातं, मात्र याही विषयात अपवाद सांगितले आहेत. दूध, ताक, दही, तेल, माठातले पाणी यावरून जरी ग्रहण गेले तरी ते खराब होत नाही. भार्गवार्चन दीपिका व ज्योतिर्निबंध मेधातिथी यामध्ये हा सांगितलेला विषय आहे. अन्नाचा नियमही सरसकट नाही. मग यापैकी कसलाही अभ्यास नसणारे लोक हे नियम कठोर आणि सरसकट असल्याचे बिनधास्तपणे चुकीचे सांगत आहेत. त्यामुळं अगदीच ग्रहण स्पर्श ते मोक्ष हा शक्य असेल तर या काळामध्ये खाणेपिणे टाळावे आणि जर काही खायचं असेल तर या वेद काळामध्ये खाल्लं तरी चालेल, फक्त स्पर्श, मध्य आणि मोक्ष या काळामध्ये टाक टाळावे. आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला खायला सांगितल्या की ज्या कधीही अपवित्र होत नाहीत त्या तुम्ही निश्चितच खाऊ शकता. अगदीच तुम्हाला कंट्रोल होत नसेल तर तुळशीपत्र तोंडामध्ये टाकावे आणि मग तो पदार्थ खावा. मलमूत्र विसर्जनाच्या बाबतीतही कोंडून धरू नये, नाहीतर त्याचा वेगळाच त्रास होईल. आता विज्ञान काय सांगतं की एकोणीसशे ऐंशी साली एस के बॅनर्जी यांनी एक संशोधन केलं. त्यांनी सूर्यग्रहणाच्या कालामध्ये अतिनील किरणांची वाढीव मात्रा आणि अन्य काही बाबीमुळे या काळात सूक्ष्मजीवांची वाढ होणं थांबतं असं संशोधन सांगतं. म्हणजे सकारात्मक असो वा नकारात्मक असो, अन्नावर परिणाम घडतो. मागच्याच वर्षी नासाने मंगळावर वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी सूर्यग्रहणाच्या कालावधीमध्ये काही सूक्ष्मजीवन लेपन केलेले फुगे अवकाशात सोडले होते.
ग्रहणाचा कोणताही परिणाम होत नाही असे जर सिद्ध झालं असतं तर नासा नासाने एवढ्या मोठ्या संस्थेने हे संशोधन काय मूर्ख म्हणून केलं असतं का? आपले पूर्वज अत्यंत हुशार होते. ज्यावेळेस कोणतीही वैज्ञानिक यंत्रणा नव्हती, दुर्बिणी नव्हत्या, त्यावेळेस आपल्या पूर्वजांना नेमकं ग्रहण कधी लागायचं, कसं लागायचं ही सगळी माहिती असायची. सूर्य सिद्धांत या ग्रंथामध्ये आपल्याला सविस्तर माहिती दिलेली या ग्रहणांविषयी. आपले पूर्वज प्रचंड विद्वान होते. ज्यावेळेस सगळं जग म्हणत होतं पृथ्वी चौकोनी आहे, त्यावेळेस आमच्या वराहाने गोल पृथ्वी त्याच्या शिंगावरती घेतलेली होती. थोडक्यात काय तर तुम्ही बघाल तर जे समुद्रातले असतात किंवा प्राणी पक्षी असतात हे खूप संवेदनशील असतात. त्यामुळे सुनामी येणार असेल तर हे त्यांना कसं कळतं? यंत्राशिवाय कळतं ना, मानवाला मात्र ते कळत नाही. तसंच ग्रहणाआधी आणि ग्रहणानंतर अन्न पाणी प्राशन करू नये हे प्राण्यांना नैसर्गिक प्रेरणेनं कळतं, मानवाला हे कळत नाही. म्हणून मानवाला ते तज्ञाने किंवा शास्त्राने सांगावं लागतं किंवा शिकवावं लागतं. वैज्ञानिकांनी जे संशोधन केले ना त्याच्यामध्ये असं आढळून आलं की ग्रहणाच्या आधी काही काळ आणि ग्रहणाच्या दरम्यान वातावरणामध्ये काही बदल होत असतात. संतोष कुमार आणि रेनेरियम यांनी केलेल्या संशोधनानुसार ज्या कॉस्मिक रेज असतात, गुरुत्व लहरी, ओझोन थराची पातळी, गॅमा किरणे, हायड्रोजनची जी पीएच लेवल असते इत्यादी वातावरणातल्या घटकांवरती या ग्रहणाचा परिणाम होतो. या संशोधनानुसार समुद्रातल्या पाण्याच्या हायड्रोजनच्या संभाव्यतेची पातळी कमी होते. समुद्रातल्या प्राण्यांचं वागणं सुद्धा या काळामध्ये बदलून जातं. ते समुद्राच्या खोल पाण्यात जाऊन बसतात, सुस्त होतात, कुठलेही अन्न ते घेत नाहीत. वातावरणातल्या या बदलांचा परिणाम अर्थात मानवी शरीरावरही होतो. तसंच ग्रहणाच्या आधीपासून ते ग्रहण संपेपर्यंत शरीरातली पीएच किंमत जी लेवल आहे ती कमी होत असल्यामुळं एन्झाईम्स म्हणजे आपल्या पचन शक्तीवरती परिणाम होतो. अत्री ऋषींनी वेदांमध्ये अं ग्रहणकालीन अंधार हा वेगळा असतो असं सांगितलंय. हे सांगण्यामागच्याच कारणांपैकी एक कारण आपण पाहिलं. मुळात अमावस्या पौर्णिमा या दोन्ही कालखंडामध्ये मानवी मनावरती प्रचंड परिणाम होत असतो. तुम्ही येरवड्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी विशेष बंदोबस्त हा ठेवलेला असतो का? कारण त्यावेळेस ती जे काही मेंटल लोक असतात त्यांच्या डोक्यावरती त्याचा परिणाम होत असतो. आणि त्यामुळं हा जो काळ आहे, जर समुद्राच्या भर पाण्याला भरती ओटी येते तशी माणसाच्या मनाला सुद्धा भरती ओटी येते ना. ऑपरेशनच्या बाबतीत सुद्धा अमावस्या आणि पौर्णिमेच्या दरम्यानच्या ऑपरेशनमध्ये रक्त वाहून जाण्यामध्ये खूप फरक पडतो असं एका इंग्रजी शास्त्रज्ञाने सांगितलंय. थोडक्यात काय तर विज्ञान आणि आपलं पूर्वशास्त्र यांचा जर संगम घातला तर खूप बाऊ न करता जेवढं शक्य असेल तेवढं पाळा. बाकी ते कापू नये, चिरू नये वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मागं कारण एकच आहे की पूर्वी या ग्रहण काळामध्ये अंधार पडतो पूर्णपणे.
सूर्यग्रहणातही अंधार पडतो, चंद्रग्रहणात तर अंधार असतोच. मग अशा वेळेस त्या कापताना वगैरे इजा होऊ शकते. गर्भवती स्त्रियांनी बाहेर जाऊ नये, कारण त्या कुठेतरी ठेचकळून पडू शकतात, त्यांना लागू शकतं. त्यानंतर पीएच पातळी जी कमी होते ग्रहणामुळे, निसर्गता होते ती, तर त्याचा काही वेगळा परिणाम होऊ नये आणि म्हणून बाहेर पडू नये असं म्हटलंय. मग आता या काळात उपासना करा, नामस्मरण करा, पूजा का करा असं का सांगितलंय? कारण तुम्ही बघा तर पृथ्वी, चंद्र, सूर्य वगैरे एका रेषेत येतात, जे काय असेल ते शास्त्र. चंद्र हा मनाचा कारक असतो, सूर्य बुद्धीचा कारक असतो आणि पृथ्वी अहंकार याचा कारक असतो. ज्यावेळेस मन, बुद्धी आणि अहंकार या एकाच रेषेत येतात, ही दुर्मिळ गोष्ट असते. इतर वेळेस आपलं मन उपासना करताना एकीकडे असतं तर बुद्धी दुसरीकडे असते, पण या काळात या सगळ्या गोष्टी एकाच रेषेत असतात, त्यामुळे मन एकाग्र होऊ शकते आणि म्हणून यावेळी केलेली उपासना ही कित्येक पटीने फलदायी ठरते असं सांगितलेलं. अजून एक गंमतशीर गोष्ट सांगतो, ती म्हणजे या ग्रहण काळामध्ये वेगवेगळ्या राशींना वेगवेगळी फळं मिळतात. आणि हे जे रील स्टार आहेत आणि हे नवीन ज्योतिषी आहेत, त्यांनी याचं इतकं बाऊ करून ठेवलंय की अमुक राशीला हे ग्रहण अत्यंत घातक आहे आणि त्यामुळे बरीच लोक डोक्याला हात लावून बसलेले. तेव्हा दर्शक हो, या ग्रहणाची जी राशी परत्वे फळं असतात ही त्या दिवसापुरती जरी असली तरी ती अशी भयंकर वगैरे नसतात. एखाद्याला हे जर ग्रहण अनिष्ट असेल तर काय त्याच्या जीवाला धोका आहे, काही वाटोळ होणार आहे असं अजिबात नाही. शुभ फळे म्हणजे पैशाचा पाऊस पडणार आहे असंही अजिबात नाही. मिश्र फळे म्हणजे दोन्ही होणार आहे असंही अजिबात नाही. या ग्रहण काळापुरतं जे फळ आहे त्यांची जी मानसिक स्थिती या ठराविक राशींना त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे स्वतःच्या मनाला ह्या गोष्टींचा त्रास करून घेऊ नका, कारण प्रत्येक गोष्ट ही कर्मावर आधारित आहे आणि तुमची कर्म चांगली असली तर हा सूर्य हा जयंद्रथ या पद्धतीनं कर्म चांगली असली तर तुम्हाला त्याचा कसलाही त्रास होणार नाही. त्यामुळं ग्रहणाचं कुंभराशीला वाईट फळ आहे आणि असं होणार आहे तसं होणार आहे, जे काही रील्स चालू आहेत आणि तुम्हाला घाबरून सोडलं गेलेलं आहे, यापासून तुम्ही दूर राहा. हा जो कालावधी हा ग्रहण काळापुरताच असतो, त्यामुळं फक्त या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी थोडंफार तुम्हाला मानसिक ताणतणाव जाणवू शकतात. कारण मी तुम्हाला सांगितलं, चंद्रमा मनसो जाता, चंद्र मनाचा कारक असतो आणि तो काही राशींना, ज्या नाजूक राशी आहेत त्यांच्या मनावरती तो परिणाम करू शकतो, त्यामुळं असं सांगितलं जातं. त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगतो, अनिष्ट फळ याचा अर्थ वाईट होणार नाही, हा गैरसमज पहिला दूर करा. मला वाटतं तुम्हाला जर हा प्रश्न पडला असेल की गर्भवती स्त्रियांनी काय करायचं, त्याचं उत्तर मी तुम्हाला दिले. अन्न दूषित होतं का यावरचंही उत्तर दिलंय. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही जर प्रश्न असतील तर तुम्ही जरूर सांगा. मी व्हिडिओ करणार नाही, पण कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देईन. आता बऱ्याच कमेंट्स अशाही मागच्या वेळेस आलेल्या होत्या की आम्ही गर्भ गर्भवती असताना आम्ही सूर्यग्रहण पाहिलं, चंद्रग्रहण पाहिलं, हिंडलो, कापलं, फिरलं, पण आम्हाला काही झालेलं नाही.
आता ज्यांना हे सिद्धच करत बसायचंय अशा गर्भवती स्त्रियांनी हे उद्योग केले तरी याला काही माझी हरकत नाहीये, परंतु आमचे पूर्वज सांगतात की त्या या ठराविक तीन तासाच्या कालखंडामध्ये जर आपण पाळावं तर पाळावं. आपण नाही का आपल्या आई वडिलांचं ऐकतो तसं या पूर्वजांचं ऐकावं. फक्त एकच आहे की ऐकताना फार बाऊ करू नये, खूप टेन्शन घेऊ नये, आता काय करायचं किंवा दुपारी बारा वाजल्यापासून खायचं नाही, प्यायचं नाही, शिशूला जायचं नाही, असला काही उद्योग करू नका. तुमच्या शरीराला झेपेल तसं वागा. परंतु जर शास्त्रकारांनी ठराविक गोष्ट सांगितली तर त्या कालखंडामध्ये म्हणजे नऊ सत्तावन्न पासून एक सत्तावीस पर्यंत खाऊ नका. जर बसून तुम्ही नामस्मरण करू शकत असाल तर करा, जर शक्य नसेल तर तुम्ही झोपलात तरी चालेल. त्यानंतर ग्रहण झाल्यानंतर आंघोळ करायची का? करू शकता. नसेल करायची तर तुळशीचं पान आता दुपारीच तोडून ठेवा, जे थोडंसं फांदी टाईप, आणि मग ते सगळीकडे पाण्यात शिंपडून सगळीकडे शिंपडा. तुम्ही दूध पिऊ शकता, खडीसाखर खाऊ शकता, अगदीच तुम्हाला कंट्रोल होत नसेल तर. मला वाटतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचा हा गैरसमज दूर झाला असेल तर हा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद प्रकारचा तुम्हाला ओम साई.